नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सद्भभावना सामाजिक सेवा प्रतिष्ठानचे काम सामाजिकदृष्ट्या फायद्याचे, दौंड शुगरचे संचालक वीरधवल जगदाळे. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सद्भावना सामाजिक सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य असे रक्तदान शिबिर भरवण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला दौंड शुगरचे संचालक वीरधवल जगदाळे, नंदू पवार, माननीय उपनगराध्यक्ष धुमाळ अण्णा यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. यावेळी दौंड शुगरचे संचालक वीरधवल जगदाळे म्हणाले की, जॉन फिलिप माध्यमातून सद्भावना सामाजिक सेवा प्रतिष्ठान गेल्या 26 वर्षांपासून रक्तदान क्षेत्रामध्ये काम करीत आहे. त्यांचे काम सामाजिक तसेच समाजाच्या असून त्याचा फायदा समाजाला नक्कीच होत आहे. यावेळी 71 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. यावेळी प्रत्येक रक्तदात्याला हेल्मेट देण्यात आलंय. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष बादशहा शेख, माजी नगरसेविका अरुणा डहाळे, अमोल काळे, राजू जोगदंड, नगर माजी नगरसेवक वासिम टेक, नगर माजी सेवक वसीम शेख, अश्विन वाघमारे तसेच अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी या शिबिरास भेट दिली. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सद्भावना सामाजिक सेवा प्रतिष्ठान व रिक्षा संघटना यांच्या वतीने प्रयत्न करण्यात आलं. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड, पुणे.
प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित गेले 26 वर्ष अविरतपणे हे प्रतिष्ठान रक्तदान शिबिर महात्मा गांधी जयंतीनिमित्ताने आयोजित करीत आहे. शहरातल्या विविध भागातले अनेक कार्यकर्ते, तरुण मंडळी या ठिकाणी रक्तदाते म्हणून उपस्थित असतात. ही सेवा जॉन फिलिप आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते, हे सर्व कुटुंबीय गेले अनेक वर्ष या ठिकाणी करत आहेत. जिथं कुठं गांधी जयंती म्हणजे ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्यांची जयंती फार कमी लोक साजरी करत असतात, अशातलं हे सद्भावना प्रतिष्ठान या ठिकाणी साजरं करत आहेत. आम्ही गेले अनेक वर्ष या कार्यक्रमाला सगळं सोडून या ठिकाणी आम्ही इथं उपस्थित असलेले सर्वजण, नंदुभाऊ आहेत, फिलिप अण्णा आहेत, आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित असतो. केवळ आणि केवळ की लोकांमध्ये एक जागृती आली पाहिजे की ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, वर्षातनं एकदा तरी त्यांची आठवण झाली पाहिजे आणि हे काम आठवण करून देण्याचं काम सद्भावना प्रतिष्ठान करत आहे. मी त्यांना सर्वांच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि.